buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर इथं आमदार रोहित पवार यांच्यावर झालेली ईडीची कारवाई विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीच्या बहुसंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. संग्रामपूर राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सीताराम भोंगळ यांच्या नेतृत्वात शुक्रवारी संग्रामपूर तहसीलदारांमार्फत जिल्हाधिकारी यांना आमदार रोहित पवार यांच्यावर झालेल्या ईडी कारवाईबाबत निवेदन सादर करण्यात आलं. संग्रामपूर तालुक्यातील सुशिक्षित बेरोजगार युवकांचा छळ थांबवणे, राहिलेला पीक विमा आणि भारतात लोकशाहीला वाचवण्यासाठी ईव्हीएम मशीनऐवजी मतपत्रिकेचा वापर करावा अशा विविध मागण्यांचं निवेदन यावेळी तहसीलदारांना सादर करण्यात आलं.
केंद्र सरकारने, राज्य सरकारने ईडीच्या माध्यमातून या नेत्यांवर, जे नेते कर्तृत्ववान आहेत त्यांच्यावर दबाव तयार करून त्यांना खूप मोठा छळत आहे. त्या कारणाने ईडीच्या विरोधात आम्ही आज आंदोलन केलेलं आहे. आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते रोहितदादा पवार यांची आज परत ईडीनं चौकशी लावली. त्या कारणाने त्यांच्यावर कोणत्याच प्रकारचा आक्षेप नसताना शासनाने विनाकारण त्यांना त्रास देऊन दबाव गट तयार करणारा पा-, पाप सरकार करत आहे. त्याच्या विरोधात आम्ही आज निषेध केला. म्हणून त्याचबरोबर आमच्या तालुक्यात पीक विमा असेल, शेतकऱ्यांना मदत असेल, ही सरकार कोणत्याच प्रकारची करत नाही. आणि सरकारने इतका कहर केला की मागच्या दिवसात सोयाबीनचे भाव पूर्ण पडले, त्याचबरोबर कापसाचे भाव पडले. त्या कारणाने शेतकरी खूप हवालदिल झालेला आहे. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला संकटात काढण्यासाठी त्यांना भरीव मदत झाली पाहिजे आणि सरसकट पीक विमा दिला पाहिजे. आणि या मूर्ख सरकारने मागच्या दिवसात जो संत्र्यावरचा आयात शुल्क जो आहे तो कमी केल्यामुळे सर-, शेतकऱ्यांना सुद्धा खूप मोठं नुकसान होऊन राहिलं आहे. सोयाबीनचा सुद्धा आयात शुल्क कमी केल्यामुळे नुकसान होऊन राहिलं. त्या कारणानं सोयाबीनवर सुद्धा आयात शुल्क वाढवण्यात येत आहे.